आज दिनांक 27 जुलै आमची राम पाटील मिरची पॅटर्न लागवडची सुरुवात होत आहे. हे बघा, काही शेतकऱ्यांनी मला मेसेज केले होते की आपण कशी लागवड करत असतात, आपण बघू शकता. पण या आता <clears throat> देवाबा, रामराम.
राम राम.
आपली लागवड कशी चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला?
ही कापसामध्ये अमृत काटनची लावून चालू आहे.
अमृत पॅटर्न, मिरची अमृत पॅटर्न.
हा, अमृत काटनची.
हां.
ते ती कापसामध्ये आहे ना, तिच्यावर रोगराई काही येत नाही आणि तिला पण पावडर फवारा असं काहीतरी कमी प्रमाणामध्ये लागतात.
हां. हां. बरं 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 बरं.
आणि तिची एक वैशिष्ट्य आहे, कापसामध्ये असल्यामुळे तिला माल पण आणि अशी रोगराई काही दुवारीच्या बाधा पण कमी होतं तिच्यावर.
हां. बरं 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 बरं.
त्या म्हणून ती आपण आहे ना दरवर्षी ही अशीच लाव
या पद्धतीने लावली तर रोगराई येत नाही बुवा.
रोगराई येत नाही आणि अशीच लावायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
बरं. बरं बरं. आता ही शेरी ओढलेली तुम्ही आता खोल लावतायत.
कारण की हा, ही शेरी वळलेली नागरची, त्याच्यामध्ये चांगलं रोप जरी काढून लावलं ना, ते ती उत्पन्नाची भर पडते आणि उत्पन्न चांगलं येते.
हां. हां.
आणि परत त्याच्यावर रोगराईच्या एवढं प्रमाण जास्त नाही आणि खत फवारा पण कमी लागतात त्यांना, असे विषय येतो.
बरं बरं बरं. बरं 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 बरं. बरं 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 बरं.
त्या म्हणून आम्ही दरवर्षी
हां. बरं बरं. मायाताई, तुम्हाला काय वाटतंय, कशी लागवड करताय आपण?
काय सांगू,
ही लागवड चांगली आहे ना?
ही लागवड चांगली आहे. आम्ही ही लागवड करतोय कपाशीमध्ये.
बरं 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 बरं.
तर या पद्धतीने आम्ही ह्या लागवड करतोय आम्ही.
हे चांगलं उत्पन्न येतं बुवा.
चांगलं उत्पन्न येतं बुवा आणि फवारणी पण कमी लागते. या पद्धतीने आम्ही दरवर्षी ही लागवड करतो बुवा.
बरं बरं बरं. करत असतो बघा.
आणि करायला पाहिजे बुवा शेतकऱ्यांनी.
करायला पाहिजे बुवा शेतकऱ्यांनी बी.
बरं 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 बरं. खूप छान पद्धतीने आमची लागवड चालू झालेली आहे. 27 जुलै. हे बघा, हे बाकी शेतकरी आलेले आहेत तिकडे. राम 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 राम.